नमस्कार, मी निवेदक सूत्रसंचालक अतुल बनकर. श्री क्षेत्र मांजरी भापकरमळा या ठिकाणी स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी पहाटे चार वाजता त्या ठिकाणी महाअभिषेक होईल. तदनंतर सहा वाजता काकड आरतीचा कार्यक्रम होणार आहे. तदनंतर आठ ते बारा या वेळामध्ये त्या ठिकाणी आपण महाचंडी याग यज्ञ आणि होम हवन सोहळा पाहणार आहे. दुपारी बारा वाजता नित्य मग आरतीचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर चार ते सहा या वेळेमध्ये स्वामींची भव्य मिरवणूक त्या ठिकाणी होणार आहे. तर सायंकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी श्रींची महाआरती होणार आहे. तर सात ते नऊ या वेळेमध्ये कीर्तन सेवा आणि महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व स्वामी भक्तांना मी नम्र विनंती करतो, आवाहन करतो, आपण या कार्यक्रमाचे साक्षीदार होण्याकरिता, या कार्यक्रमाची अनुभूती अनुभूती घेण्याकरिता मोठ्या संख्येने उपस्थित व्हा. धन्यवाद.